भाजपात ज्या प्रकारे काँग्रेस नेत्यांचं इन्कमिंग होत आहे त्यानुसार भाजप खरंच काँग्रेस मुक्त भारत करणार का अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यात काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना पक्षात स्थान दिल्यानंतर भाजप Madhya Pradesh आत मोठा धक्का देण्याच्या तयारीत होतं. Madhya Pradesh चे माजी मुख्यमंत्री आणि राज्यातले काँग्रेसचे सर्वात ताकदवान नेते कमलनाथ भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा गेल्या आठवडाभर चालल्या होत्या. मात्र आता अखेर कमलनाथ यांना भाजपात प्रवेश देणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे कमलनाथ हे एकेकाळी Indira Gandhi यांचा तिसरा पुत्र म्हणून ओळखले जात होते. मात्र तरीही इतक्या पॉवरफुल नेत्याला भाजपने का नाकारलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. सुरुवातीला जाणून घेऊया कमलनाथ यांना इंदिरा गांधींचा तिसरा मुलगा का म्हटलं जातं. गांधी घराण्याच्या तीन पिढ्यांसह काम करणारे एक चतुर राजकारणी अशी ओळख असलेल्या कमलनाथ यांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकात युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गांधी कुटुंबाशी असलेलं त्यांचं नातं त्यांच्या शालेय दिवसांपासून आहे. ते काँग्रेसचे माजी खासदार आणि Indira Gandhi यांचे पुत्र संजय गांधी यांच्यासोबत डेहराडूनमधील शाळेत होते. या दोघांची एवढी जिगरी दोस्ती होती की पुढे संजय गांधी राजकारणात आल्यावर त्यांनी कमलनाथ यांना देखील आपल्याबरोबर आणलं. त्यानंतर मग कमलनाथ पूर्ण गांधी घराण्याचेच खास झाले. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान Indira Gandhi यांनी कमलनाथ यांचं तिसरे पुत्र म्हणून वर्णन केलं होतं. त्यामुळे पुढे इंदिरा के दो हात, संजय गांधी और कमलनाथ या घोषणेचा उदय झाला. याच संबंधातून एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत नाथ यांना Madhya Pradesh आतील छिंदवाडा मतदारसंघाचे बक्षीस मिळालं होतं असं मानलं जातं. त्यानंतर ते याच मतदारसंघातून नऊ वेळा लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी पी व्ही नरसिंहराव सरकारमध्ये पर्यावरण आणि वन आणि वस्त्रोद्योग, दोन हजार चार ते दोन हजार नऊ मध्ये यू पी ए अंतर्गत वाणिज्य आणि उद्योग आणि यू पी ए दोन अंतर्गत रस्ते वाहतूक आणि महामार्ग, शहरी विकास आणि संसदीय कामकाज यासह अनेक खाती सांभाळली. दोन हजार अठरा मध्ये त्यांची Madhya Pradesh आत काँग्रेस अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. Madhya Pradesh आतील दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या जोरदार विजयानंतर Rahul Gandhi यांनी कमलनाथ यांची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती केली. मात्र कमलनाथ यांचं सरकार अवघ्या पंधरा दिवसातच पडलं. ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या निष्ठावंत बावीस काँग्रेस आमदारांनी जुन्या पक्षाचा राजीनामा दिला आणि भाजपात प्रवेश केला आणि कमलनाथ यांचं सरकार पडलं. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुका देखील कमलनाथ यांच्या नेतृत्वातच लढल्या गेल्या. मात्र यावेळी कमलनाथ यांचा भाजपच्या पुढे टिकाव लागला नाही आणि काँग्रेसला सत्तेत बसता आलं नाही. मात्र आता निवडणुकांनंतर कमलनाथ मोठा धक्का देण्याच्या तयारीत होते. त्यांनी भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला होता, पण अचानक भाजपने त्यांना प्रवेश नाकारलाय. याचं कारण म्हणजे भाजपचं लोकसभेच्या किमान तीनशे सत्तर जागा जिंकण्याचं मोठं लक्ष आहे.
यासाठी प्रत्येक राज्यातील, प्रत्येक मतदारसंघातील, प्रत्येक बूथवरील प्रत्येक मत मोलाचे ठरणार आहे. Madhya Pradesh आत कमलनाथ यांच्या आगमनाने भाजपला काही जागांच्या काही बूथवरील काही मतांचा फायदा मिळण्याची शक्यता आहे, पण त्याच्या तुलनेत भाजपला कमलनाथ यांच्या येण्याने मोठा फटका बसणार आहे. केवळ देशांतर्गतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही शीख विरोधी दंगलीत सामील असल्याचा आरोप असलेले कमलनाथ आणि ज्यांच्या विरोधात भाजपचे अनेक नेते, विशेषतः शीख नेते आजही आवाज उठवत आहेत. त्यामुळे कमलनाथ यांच्या येण्याने भाजपला शीख समुदायाचा मोठा रोष पत्करावा लागला असता. विशेषतः पंजाबमध्ये भाजपला याचा मोठा फटका बसला असता. पंजाबमध्ये भाजप काँग्रेसकडून आयात केलेल्या सुनील जाखड आणि अमरिंदर सिंग यांच्या नेत्यांच्या माध्यमातून आपलं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. सोबतच शेतकरी आंदोलनाने आधीच मोठं आव्हान उभं केलंय. अशा स्थितीत कमलनाथ यांच्या येण्याने पंजाबमध्ये कमल कमळ फुलण्याआधीच कोमेजण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. केवळ पंजाबमध्येच नाही तर दिल्लीतही पंजाबी वर्चस्व असल्याने या जागांवर भाजपचं मोठं नुकसान झालं असतं. त्यामुळे काँग्रेसचे इतके मोठे नेते असूनही भाजपने सध्या तरी कमलनाथ यांना पक्षापासून लांबच ठेवलंय. अशाच नवनवीन राजकीय अपडेटसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.